जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. भारतभूमी, आपली भारतभूमी, आपली मातृभूमी, आपली भारत माता. या भारत मातेच्या कुशीत स्वर्ग सामावला आहे असं आपण मानतो. आपल्या भारताने जगाला संस्कृती, कला, ज्ञान, विज्ञान, न्याय, समृद्धी, विविधता अशा अनेक गोष्टींचे वरदान दिले आहे. या मातीत हजारो महापुरुषांनी, साधू संतांनी, शूरवीरांनी, विचारवंतांनी जन्म घेतला. जेव्हा जेव्हा या पुण्य मातृभूमीवर संकट आले तेव्हा या मातीतील वीररत्नांनी त्या लढ्यात आपले प्राणपणाला लावून निकराचा लढा दिला. क्रूर ब्रिटिशांनी आपल्या भारत मातेवर अनन्वित अत्याचार केले. हेच अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी भारत मातेने मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, वासुदेव फडके, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, उधमसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा अनेक क्रांतिकारकांना जन्म दिला. वेगवेगळ्या भाषेचे, धर्माचे, जातीचे, पंथाचे लाखो अनाम भारतीय जुलमी ब्रिटिशांशी झुंज देत होते. ध्येय मात्र एकच, स्वातंत्र्य. अशा अगणित स्वातंत्र्य सैनिकांमुळेच तो सोन्याचा दिवस उजाडला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस याच दिवशी भारत मातेच्या पायातील परकीयांच्या बेड्या तुटल्या. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नाही तर ते आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी लढून मिळवलं आहे. स्वातंत्र्यापासून आजपर्यंत देशाने कृषी, शिक्षण, उद्योग, विज्ञान, अंतराळ संशोधन अशा अनेक क्षेत्रात क्रांतिकारी वाटचाल केली आहे. नारी शक्ती देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या वाटचालीत बहुमूल्य योगदान देत आहे. गेल्या दहा वर्षात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात देशात सर्वसमावेशक अंत्योदयाची एक नवीन पहाट उगवली आहे. हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्यातील प्रत्येकाने एक संकल्प केला पाहिजे की या देशाच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी, भरभराटीसाठी मी सर्वतोपरी योगदान देईन. सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.